हाय मैत्रिणींनो, चला तर आज मी तुम्हाला दाखवत आहे, माझ्याकडे एक बिडाचा तवा नवीन आलेला आहे, तर त्याला कसा रुळवायचा हे दाखवणार आहे. तर सर्वप्रथम मी घेतलेला आहे टिश्यू पेपर, चिरलेला कांदा आणि रिफाईंड ऑइल, आणि हा आहे तवा, हा आहे बिडाचा तवा. तर बिडाचा तवा डोसे करण्यासाठी मागवलेला आहे मी. तर हा तवा कसा रुळवायचा हे काही मला एवढं माहीत नाहीये, पण तरी पण मी काही यूट्यूबचे व्हिडिओ बघून प्रयत्न करते. सुरुवातीला याच्यामध्ये जी खर असते ना ती आपण काढून घेऊया. बघा खूप खर आहे याला. एकदा मी याला स्टील वूलने पण घासून घेणार आहे. हे पाहू शकता तुम्ही किती खर निघते तव्याची. आपण अमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरून जो तवा मागवतो त्याला पॉलिश केलेलं असतं, यालाही कुठलं तरी केमिकल लावलेलं असणार, कारण ह्या तव्याला पटकन गंज लागते. तर मी काही आज व्हिडिओ शूट करते आणि काही व्हिडिओ शूट रुळल्यानंतर करेल, कारण याला साधारणतः चार पाच दिवस लागतात रुळायला. म्हणजे मी तरी असं ऐकलंय, माझा हा पहिलाच अनुभव आहे, मला याच्यामध्ये याच्यामधील काही एवढी जास्त माहिती नाहीये. तर पाहू शकता तुम्ही. चला आता मी याला घासून घेते एकदा एकदा स्टील वूल, ह्याला स्टील वूलने कधीच घासायचं नाही, नॉर्मल जी आपली घासणी असते त्याने घासायचं. मी आता सध्या स्टील वूलने घासून घेते. पाहू शकता मी त्याला स्टील वूलने एकदा घासून घेतलेला आहे. तर मी त्याला पूर्ण ड्राय करून घेते. हा तवा वापरण्यासाठी खूप नाजूक असतो, हँडलिंग खूप व्यवस्थित पाहिजे.
हा पडला की लगेच तुटतो, कारण हे थोडं कच्चं असतं बीड. तर मी पूर्ण याला ड्राय करून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत तेल. तर तेल भरपूर लागणार आहे. आता टिश्यू पेपरने मी तेल पूर्ण तव्याला लावून घेते. तुम्ही नारळाच्या शेंडीचा किंवा ब्रशचा उपयोग करू शकता. माझ्याकडे दोन्ही अवेलेबल नसल्यामुळे मी टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि भरपूर तेल लावलेलं आहे, भरपूर. आता आपण याला गॅसवर ठेवूया. दाखवते मी तुम्हाला आता. आपलं आता पेपरचं काम झालेलं आहे. हे बघा, त्याच्यामध्ये किती खर निघली. आपण आता याला साईडला करून ठेवू. तवा गरम झालेला आहे, तेलाला बुडबुडे यायला लागलेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा. रुळवण्यासाठी त्याच्यामध्ये ऑइल मुरणं फार गरजेचं आहे आणि हा तवा पूर्ण ऑइल शोषून घेतो. तर मी तेल आहे ना तवा थोडासा ओला असतानाच टाकलेले, त्यामुळे तेल तापायला थोडा उशीर लागेल. आपण तेल तापलं की त्याच्यामध्ये कांदा भाजून घेऊया. चला, तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते आणि टिश्यू पेपरचे काही पार्ट मी काढून घेते.
पूर्ण तव्यामध्ये कांदा स्प्रेड करून घेते मी. लक्षात घ्या, ते बिडाचा तवा रुळवण्यासाठी त्याला भरपूर तेलाची गरज आहे. माझ्याकडे ही वस्तू पहिल्यांदाच आली, आत्तापर्यंत माझ्याकडे एकही बिडाची वस्तू नव्हती, त्यामुळे मलाही माहिती नाही याला किती दिवस लागतील रुळायला. तरी पण मी प्रयत्न करेन तुम्हाला सांगण्याचा किती दिवस लागतात, कारण यूट्यूबला साधारणतः आपल्याला बऱ्याच गोष्टी खऱ्या सांगितल्या जात नाही. कारण रेसिपीचंच बघा, तुम्ही काही रेसिपी बनवायला जर गेलात तर काही एकदम परफेक्ट बनतात, काही इतकं मन ओतून त्याच्यामध्ये ती रेसिपी बनवली ना तरी कुठेतरी काहीतरी बिघडतं. मला तरी असेच अनुभव येतात, तुम्हाला कसे अनुभव येतात प्लीज थोडं कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण आता मी हा तवा रुळवण्याचं कामसुद्धा यूट्यूबची रेसिपीज पाहून करते, कारण मला कोणी सांगितलं नाही तवा कसा रुळवायचा. मी ज्यांच्याकडून मागवलं ॲक्च्युली त्यांना त्यांची आणि माझी दोन दिवस झाले भेटच झाली नाही त्यांना विचारायला, पण तरी पण मी त्यांनाही विचारेन की बाबा तुम्ही कसा रुळवता. मी तर अशी प्रोसेस केलेली आहे यूट्यूबला पाहून, ती बरोबर आहे की चुकीची आहे मला खरंच माहीत नाही. तर हा कांदा आपल्याला पूर्ण पूर्ण जळून द्यायचा, त्याचा आपल्याला काही, आणि तेल मी पूर्ण बाजूने लावून घेतलं होतं. आपल्याला हा तवा पूर्ण रात्रभर हा कांदा त्या तव्यातच ठेवायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून साईडला करून ठेवून द्यायचा, त्याचा आपल्याला काही करायचं नाही. दुसऱ्या दिवशी सेम प्रोसेस करायची, तिसऱ्या दिवशी सेम प्रोसेस करायची. आणि आत्ता याला स्टील वूलने घासायचं नाही, याला नॉर्मल घासणीने घासायचे. जी तुमच्याकडे असेल ती नारळाची शेंडी असेल तर त्याने घासू शकता, कारण स्कॉच ब्राईट वगैरे याला नाही वापरायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही नारळाच्या शेंडीने सुद्धा याला घासून घेऊ शकता. बघा बऱ्यापैकी खर निघलेली याची आणि सुंदर आहे. हा तवा ॲक्च्युली मी कर्नाटकवरून मागवलेला आहे, इथे मला नाही माहीत कुठे भेटतो पुण्यामध्ये. तवा माझा कसा वाटला सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि याच्यामध्ये आणखीन घावन आणि डोसा, आंबोळ्या याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये आपण काय काय करू शकतो तेही सांगा. बघा आता आपला कांदा पूर्ण भाजत आलेला आहे आणि मी गॅस फुल ठेवलाय, त्याच्यामुळे गॅसवर पूर्ण ऑइल ऑइल झालेलं आहे. ते ऑइल मी पहिल्यांदा साफ करते जोपर्यंत, कारण आपल्याला तवा रुळवायचा आहे, गॅस नाही.
कोणाकोणाकडे आहे असा तवा प्लीज सांगा सर्वांनी पटापट. मला मैत्रिणींनो, मला काही एडिट वगैरे करता येत नाही, कारण मी आहे असाच्या असा हा व्हिडिओ टाकणार आहे. थोडा गॅस कमी करूया कारण खूप धूर धूर झालेला आहे. काही नाही, आपल्याला फक्त कांदा आणि याच्यामध्ये मी भरपूर तेल टाकलं होतं, तर आत्ता त्याच्यामध्ये तेल इतकं काही दिसत नाहीये, म्हणजे कांद्याला गेलं की तव्याला गेलं काही मला माहीत नाही. बघा, खूप सोपी पद्धत आहे, पण हाचा माझा पहिलाच व्हिडिओ आहे तवा रुळवण्याचा. मला माहिती नाही किती वेळ लागेल, पण मी नक्की याच्यामध्ये डोसा बनवून बघेन आणि तुम्हाला सांगेन. तोही व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल की बाबा बनतोय की नाही, रुळवल्यानंतर किती दिवस लागतात, लगेच बनतो, चार पाच दिवसात रुळतो की त्याला पंधरा दिवस लागतात, काहीच काहीच आयडिया नाही आहे मला. पण ना सांगू खरं, हा आणला त्यावेळेस आहे ना इतका विचित्र दिसत होता, म्हणजे ओबडधोबड खरबुडीत असा होता, तसा आता राहिलेला नाही. मी एकदा त्याला स्टील वूलने घासलं. आता मी गॅस बंद करते आणि हा तवा असाच गॅसवर ठेवते आणि कांद्यावरती झाकण ठेवते. तुम्हाला कांदा कशालाच यूज करायचा नाहीये, हा कांदा याच्यातच पूर्ण काळा करून जाळून दुसऱ्या दिवशी हा तवा स्वच्छ घासून घ्यायचा. स्टील वूलने घासायचा नाही, परत परत सांगते. याला एकदा स्टील वूल वापरले मी, स्टील वूल परत वापरायचं नाही. नॉर्मल घासणी असेल तर ठीक, नाहीतर नारळाची शेंडी. बघा पूर्ण काळा केलाय, त्याचा आपल्याला काही उपयोगच नाही. हा कांदा आपल्याला टाकूनच द्यायचा आहे. पूर्ण काळा झालाय कांदा. कारण मी साली सकटच कापला होता, का आपल्याला तो कशालाच यूज करायचा नाहीये. चला मी